नमस्कार, Shiva News Channel मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
निपाणीत युवकाची गळफासाने आत्महत्या. निपाणी श्रीपर्डी रोडला लागून असलेल्या मंथन पांडुरंग माने वय 26 वर्ष असे त्याचे नाव असून शुक्रवार ही घटना उघडकीस आली. घटनेची नोंद बसवेश्वर चौक पोलिसांत झाली असून मयत मंथन हा घरी एकटाच राहत असल्याने आत्महत्येचे नेमके कारण समजू शकलेले नाही. मंथन माने हा शहरातील एका किराणा दुकानात कामाला होता. मात्र तो गेल्या 4 दिवसापासून कामावर गेला नव्हता. त्याने घरच्या दरवाजाला बाहेरून कडी लावून आत्महत्या केल्याची शुक्रवारी उघडकीस आली. याची माहिती पोलिसांना देण्यात आली. घटनास्थळी बसवेश्वर चौक पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक रमेश पवार, हवालदार प्रशांत कुदरी, लक्ष्मण कुदरी यांनी पाहणी केली. याबाबत मंथनचा चुलत भाऊ माणिक माने राहणार अंबलजरी यांनी पोलिसात फिर्याद दिली असून पुढील तपास उपनिरीक्षक पवार करीत आहेत.